हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर आज आपण छान ओल्या नारळाच्या करंज्या बनवूया. त्यासाठी एक नारळ आहे, खोवून घेतलेला आहे. त्यासाठी साहित्य पाहूया आपण. वेलची आहे, साखर थोडीशी आहे, ड्रायफ्रूट्स थोडेसे घेतलेले आहेत, तीळ आहेत थोडेसे चवीसाठी आपल्याला भाजून ह्याची थोडीशी पूड करून घेऊया. खसखस आहे, चवीप्रमाणे गूळ आपण टाकूया. तुपाचं मोहन टाकणार आहे, त्यासाठी तूप आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे झालं आपलं सारणाचं साहित्य. करंजीचं पीठ भिजवण्यासाठी आपण घेतलेलं आहे एक वाटी रवा आहे, मैदा आहे अर्धी वाटी आणि चवीपुरतं मीठ. हे आपल्याला तेलाचं मोहन टाकून आपण मळून घेऊया. रवा आणि मैदा आपण चाळून घेऊया. हे पहा, रवा आणि मैदा आपला चाळून झालेला आहे. ह्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकूया आणि तेलाचं थोडंसं तुपाचं कडकडीत मोहन टाकूया. हे सर्व तुपाचं मोहन टाकलेलं आहे. ह्याला आपण अगोदर छान चोळून घेऊया. आणि ह्यामध्ये थोडंसं थोडं थोडं पाणी करून आपण ह्याला थोडंसं मळून घेऊया. सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकत जायचं किंवा दुधाने पण मळू शकता. आता मी हे दूध टाकून थोडंसं मळून घेते. ह्याला छानसं आपण मळून घेऊया. हे पहा, आपलं असं छानसं पीठ मळून झालेलं आहे. आता याला आपण असंच झाकून ठेवूया, अर्धा तास तरी झाकून ठेवूया. त्यानंतर आपण ह्याला थोडंसं कुटून घेऊया.
आता आपण करंजीचे सारण तयार करून घेऊया. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये अगोदर आपण खसखस भाजून घेऊया. खसखस खूप भाजायची नाही, थोडीशी गरम करायची, नाहीतर ते जळते. हे पहा झालेले आहे, आपण आता याला काढून घेऊया. तीळसुद्धा थोडंसं आपण भाजून घेऊया. कारण खोबऱ्यामध्ये थोडंसं तिळाचा क्रंचीनेस किंवा टेस्ट वेगळी लागते, म्हणून थोडंसं आपण यामध्ये तीळ टाकून घेऊया. हे पहा, हे भाजलेलं आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. आता यामध्ये थोडंसं आपण तूप टाकूया. आणि हा खोबऱ्याचा किस आहे तो आपण भाजून घेऊया. अगोदर ह्याला 1-2 मिनटं छान परतून घेऊया तुपावरती. हे पहा, आपलं खोबरं छान भाजत आलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी गूळ घालूया. चवीला तुम्हाला किती गोड लागतंय, कमी जास्त तुम्ही करू शकता. तशीच थोडीशी साखर टाकूया. विलायची पावडर थोडीशी टाकून घेऊया. आता ह्याला छान गूळ खिसून घेतलेला आहे बरं का, खिसूनच घ्यायचा, कारण जेणेकरून लवकर त्यात मिक्स होईल. आता याला छान थोडंसं गूळ वितळूपर्यंत आपण थोडंसं याला फ्राय करून घेऊया. ह्यामध्येच थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. मनुके, चारोळी, बेदाणे, तुम्ही काय असेल ते काय पण घालू शकता.
गूळ वितळूपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं आहे, नाहीतर पुढं जास्त त्याला फ्राय करत गेलं किंवा गरम करत गेलं की ते घट्ट होतं. हे पहा, आपलं सारण बनत आलेलं आहे, गूळ पूर्ण वितळलेला आहे. आता यामध्ये आपण खसखस भाजलेली आहे ती टाकून घेऊया. तीळ भाजलेले थोडेसे टाकूया. किंचितसं मीठ टाकूया. आता हे सारण आपलं झालेलं आहे. आता ह्याला आपण थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून ठेवूया. आपलं सारण थंड करण्यासाठी आपण ठेवूया एका बाजूला. आणि आता आपण अगोदर मळून ठेवलेलं पीठ थोडंसं पाहूया कसं झालेलं आहे. याला अजून थोडंसं छान मळून घेऊया. ह्यात रवा टाकल्यामुळं थोडंसं याला आपण नरम करूया. हा वरवंट आहे, त्याला आपण थोडंसं चेचून घेऊया, जेणेकरून पीठ छान मऊ मुलायम होईल. मंडळी, गावाला पाटा वरवंटा ह्याच्यावरती चेचतात, आपल्याकडं पण आहे, पण आपण असं करून घेऊया. याला छान मळून घेऊया. हे पहा, आपलं कसं पीठ एकदम छान मऊसूत झालेलं आहे. आता याच्या आपण कशा करंज्या करायच्या ते पाहूया. हे पहा, आपण त्या पिठाचे 4 गोळे करून घेतलेले आहेत. ह्याला आपण मोठी पोळी एक एक लाटून त्याच्यावरती साठा लावून घेऊया. हे पहा, एवढ्या मोठ्या आपण अशा चारी पोळ्या लाटून घेऊया.
हे पहा, अशा पद्धतीने आपण 4 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण साटा बनवूया. त्यासाठी थोडंसं कॉर्नफ्लोअर पीठ घेतलेलं आहे, थोडंसं तूप टाकूया आणि त्याला पूर्ण हलवून घेऊया. खूप पातळ करायचं नाही, थोडंसं जाडच ठेवायचं. आता प्रत्येक चपातीला आपण थोडं थोडं लावून घेऊया. आता याच्यावरती दुसरी पोळी ठेवायची. ह्यालाही आपण साटा लावून घेऊया. हे पहा, सर्व पोळ्यांना साटा लावून झालेला आहे. आता याला आपण ह्याची वळकटी करूया, घट्ट असं करून ह्याची गुंडाळी करूया. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करूया. हे पहा, याप्रमाणे तुकडे केलेले आहेत. आता याला आपण एक एक लाटून घेऊया आणि यामध्ये सारण भरूया. सारण आपलं थंड झालेलं आहे. हे पहा, यामध्ये आपण थोडीशी ना दुधाची पावडर आहे, चवीसाठी आपण टाकूया. करंज्या आपल्या खूपच मस्त आणि टेस्टी होतील. आता याला बाजूला ठेवूया आणि एक एक आपण लाट्या लाटून घेऊया. हे पहा, अशी आपली लाटी लाटून झालेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरूया.
आता याला आपण पॅक करूया. आता याला आपण कापूही शकतो डिझाईनचा आकार, किंवा नाही ठेवलं, नाही कापलं तरी चालतो. एक एक करंजी अशा आपण बनवून घेऊया. हे पहा, आपल्या करंज्या जवळजवळ होत आलेल्या आहेत. याला साईडचा आपण थोडंसं भाग कापून घेऊया. हे पहा, आता याला आपण मुरड कशी घालायची ते पाहूया. हे टोक बरोबर आत दुमडायचं आणि परत जवळजवळ करून करून एक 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 दुमडत दुमडत असं आतमध्ये दुमडत जायचं. थोडीशी प्रॅक्टिस केली की आपोआप हे जमणार आहे. हे पहा, आपली मुरड करंजी तयार झालेली आहे. ही आपण ह्यानी कापलेला आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या सर्व करंज्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त झालेले आहेत. आता ह्याला आपण तळून घेऊया. सर्व आपल्या करंज्या सारण भरून तयार झालेल्या आहेत. तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे, तर तेल तापले का ते आपण पाहूया. तेल छान आपलं तापलेलं आहे. आता छान ह्या करंज्या आपण यामध्ये तळून घेऊया. तेल एकदा तापल्यानंतर थोडंसं कमी करायचं.
हे पहा, आपल्या या दोन्ही करंज्या फ्राय झालेल्या आहेत. आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व करंज्या तळून घेऊया. हे पहा, ह्याप्रमाणे आपल्या सर्व करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. हे पहा, ह्याप्रमाणे आपल्या करंज्या, खुसखुशीत करंज्या, ओल्या नारळाच्या करंज्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. एकदम छान मस्त, कुठेही नरमपणा याला आलेला नाही ओला नारळ असताना सुद्धा. आपण सारण पाहूया कसं झालेलं आहे ते. क्रंचीनेस याला आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आतलं सारण हे एकदम छान झालेलं आहे, बनलेलं आहे. आपण खाऊन पाहूया. मस्त झालेले आहेत मंडळी, तुम्ही सुद्धा असंच नक्की करून पहा. करायला सोपी आहे, खायला छान आहे, मस्त आहे, एकदम छान झालेले आहेत. आणि सर्वांना महाराष्ट्रीयन बेंदूर याचा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ह्याप्रमाणे अशाच करंज्या करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर मंडळी वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.